नमस्कार, आता महत्त्वाची बातमी समोर येते. मिरजेत उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक, स्वाभिमानी आंबेडकरी समाजाचा ठाम पाठिंबा, डॉक्टर महेशकुमार कांबळे. पहा सविस्तर. सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यातील घटनेनंतर राज्याचे उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री पदाचे दावेदार अजितदादा पवार यांच्यावर विरोधकांकडून टीकेची मालिका सुरू आहे. मात्र या टीकेला प्रस्तुत देण्यासाठी आज मिरज येथे स्वाभिमानी आंबेडकरी समाजाकडून अनोखा उपक्रम राबवण्यात आलाय. कार्यक्रमाची सुरुवात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचं पुष्पहार अर्पण करून झाली. त्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक करण्यात आला. यावेळी अजित पवार यांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे आहोत अशा घोषणाही देण्यात आल्या. बहुजन समाजाचे सडेतोड नेतृत्व म्हणून अजित पवार ओळखले जातात. मुख्यमंत्री पदाचे दावेदार असल्यामुळे त्यांच्यावर विरोधकांकडून मुद्दाम टीका होत असल्याचा आरोप स्वाभिमानी आंबेडकरी समाजाकडून करण्यात आलाय. अजितदादा पवार हे बहुजनांचे खरे नेतृत्व असून त्यांचं खच्चीकरण करण्याचा विरोधकांचा डाव कधीही यशस्वी होणार नाही. स्वाभिमानी आंबेडकरी समाज त्यांच्याबरोबर ठामपणे उभा आहे, असा इशारा स्वाभिमानी आंबेडकरी समाजाचे नेते डॉक्टर महेशकुमार कांबळे यांनी दिला. आमच्या प्रतिनिधींशी बोलताना काय म्हणालेत महेशकुमार कांबळे, पाहुयात.
तालुक्यातील माढा तालुक्यातील कुर्डू या गावामध्ये गेल्या पाच सहा दिवसामध्ये जो प्रकार घडला त्या प्रकाराबद्दल महाराष्ट्रभरातून वेगवेगळ्या प्रकारच्या प्रतिक्रिया येत आहेत. त्या सगळ्या प्रतिक्रिया जर एकंदरीत बघितल्या तर राज्याचं बहुजन समाजातील नेतृत्व आणि मुख्यमंत्री पदाची दावेदारी असणाऱ्या किंवा त्यांची क्षमता असणाऱ्या त्या पदावर पोहोचणे इतपत असे राज्याचे कार्यतत्पर, धाडसी, सडेतोड बोलणारे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना सातत्यानं टीकेचं लक्ष केले जाते, त्यांच्यावर टीका केली जाते. मी ह्या सर्व आठ दिवसातल्या बातम्या बघितल्यानंतर मला जाणवलं की आपल्या राज्याचे ते उपमुख्यमंत्री आहेत आणि आपण त्यांच्यासाठी या आपली भूमिका ही मांडणं गरजेचं आहे. म्हणून आज स्वाभिमानी आंबेडकरी समाजाच्या वतीनं आम्ही अजितदादांच्या फोटोला दुग्धाभिषेक केलेला आहे. त्याचं कारण असं की मूळ घटना काय होती, कुर्डू गावामध्ये त्या I P S अंजना कृष्णा मॅडम गेल्या, त्या तिथे जाण्यापूर्वी त्यांना कुणाचा फोन आला होता? तर मी तहसीलदार बोलतोय असं खोटं कुठल्या व्यक्तीने सांगितलं होतं? ह्या प्रकरणाची चौकशी आज अखेर झाली नाही. त्या खोटा बनाव करणाऱ्या तहसीलदार आहे असं सांगणाऱ्या व्यक्तीच्या सांगण्यावरून अंजना कृष्णा मॅडम त्या गावामध्ये गेल्या. गावामध्ये गेल्यानंतर त्यांनी गावातल्या कुठल्याही नागरिकांशी कागदपत्रांशी पाहणी केली नाही, चौकशी केली नाही. त्या कारवाईच्या मूड होत्या मूडमध्ये होत्या. ठीक आहे, आपण कारवाई करताय त्याबद्दल दुमत नाही, पण तुम्ही प्रोबेशनरी डीवायएसपी म्हणून करमाळ्याचे काम करत आहात. प्रोबेशनरी डीवायएसपी ला किती अधिकार असतात? अशा एखाद्या दुसऱ्या विभागातल्या कारवाई संदर्भात आपण त्या ठिकाणी जात असताना त्या विभागाच्या तहसीलदार असतील, प्रांत असतील, जिल्हाधिकारी असतील, यांना आपण कळवलं होतं का? किंवा तुमच्या प्रोबेशनरी पिरियडमध्ये तुम्ही डीवायएसपी म्हणून काम करताय, तुम्ही तुमच्या ऍडिशनल एसपी किंवा एसपींना कळवलं होतं का? ह्या सगळ्या गोष्टी गरजेच्या वाटतात, पण असं काही घडलं नाही. उलटा विषय काय झाला की त्या गावामध्ये कायदा व सुव्यवस्था बिघडू नये, या I P S madam कोणाचं ऐकत नाहीत अशी परिस्थिती निर्माण झाल्यानंतर तिथल्या कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी डायरेक्ट अजितदादांना फोन लावला. अजितदादांना महाराष्ट्राचं व्याप आहे. अजितदादांनी आत्ता मराठा आंदोलनातून मुंबईने श्वास सोडला होता. त्यात गणपती गणेशोत्सवाचा मोठा भव्य दिव्य असा उत्साह चालू उत्सव चालू होता. त्यामध्ये मुंबईचं टेन्शन या मंत्रिमंडळाला होतं. अजितदादांनी बोलताना काय सांगितलं, मुंबईसारखा विषय इतका गहन झालेला असताना आपण हा मुरमाचा विषय घेऊन काय बसलाय? पण ह्या विषयाचं विरोधकांनी इतकं भांडवल केलं आणि अजितदादांना टीकेचं लक्ष केलं की महिला अधिकाऱ्याला दम देत आहे. अजितदादांची ती स्टाईलच आहे. अजितदादा सडेतोड बोलणारा माणूस आहे. अजितदादांनी जर समजा एक एकोणतीस तीस वर्षाच्या महिला अधिकाऱ्याशी आपल्या हक्काच्या जाणीवेतून, आपुलकीतून जर रागावून बोलला असेल तर त्यात गैर काय आहे? अजितदादा हे एखाद्या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत, संविधानिक पदावर आहेत. महाराष्ट्रातली जनता ही त्यांच्या मुलासारखी कुटुंबातील आहे.